तर हे तळघर आहे. बापरे बाप, इथे काहीच दिसत नाही आहे, पण तरी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा किती अप्रतिम बनवलं आहे. इकडून वरतून उजेड येण्यासाठी सिस्टमॅटिक बनवलेलं आहे, एकदम त्या काळी बनवलेलं आहे. जय शिवराय मित्रांनो. तर मी आहे इंडियन ट्रॅव्हल बॉय. जुन्नर ते प्रयागराज सायकल यात्रा करतोय आणि यात्रेच्या दरम्यान मला इथे सिंदखेडा, राजा सिंदखेडा नावाचं गाव आहे, जो तालुका आहे बुलढाणा जिल्ह्यामधला. तर त्या जिल्ह्यामध्ये राजश्री जिजाऊ माता यांचं राजमहल आहे, म्हणजे त्यांचं माहेर आहे, माहेरघर आहे. तर तुम्हाला मी त्या माहेरच्या घराची आज सहल करावणार आहे, तर तुम्ही बघा. तर पाहू शकता इथे असा मस्त पुतळा राजश्री जिजाऊ माता यांचा, आणि त्यांचं ह्या राजवाड्यावरती नाव देखील लिहिण्यात आलेलं आहे. राजे त्यांच्या वडिलांचं नाव आहे I think, Lakhujirao Jadhav यांचा राजवाडा. ओके, तर 1578-76च्या दरम्यानचा आहे तो वाडा. तर पाहू शकता याच्यातलं भरपूर बांधकाम जुनं आहे आणि थोडंसं रिकव्हरी पण केलेली आहे. पाहू शकता जुन्या काळातलं त्यांचं शौचालय या साईडला आहे. तर राजे लखुजीराव जाधव यांचा राजवाडा, जिजामाता जन्मस्थान. तर पाहू शकता भावांनो कसं आहे. आता आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये आल्यानंतर बघा असं असं वातावरण आहे. या साईडला काय बघू आपण. इकडे पाहू शकता खूप अशा दुर्मिळ गोष्टी आहेत ज्या बघायला भेटतात. तर भावांनो, हा जिजामाता यांचा राजवाडा आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थानापासून मी आज सायकल यात्रा करत आज इथे त्यांच्या मामाच्या गावाला पोचलो आहे. तर हे त्यांच्या मामाचं गाव आहे आणि त्यांच्या मामाचा हा वाडा आहे असं हिस्ट्रीमध्ये किंवा इथलची लोकं देखील बोलतात. पाहू शकता इथे तळघर, हे तळघर आहे. त्या तळघराकडे जाण्याचा हा मार्ग आहे. इथे तळघर आहे आणि या तळघरात जातात. तर हे तळघर आहे. बापरे बाप, इथे काहीच दिसत नाही आहे, पण तरी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा किती अप्रतिम बनवलं आहे. इकडून वरतून उजेड येण्यासाठी सिस्टमॅटिक बनवलेलं आहे, एकदम त्या काळी बनवलेलं आहे. खतरनाक ना, बघा किती भारी मस्त आहे ना. म्हणजे किती जुनं आहे विचार करा. इथे सिस्टमॅटिक बनवलेले नॅचरल लाईट्स आहे. आपल्या एकदम खतरनाक वाला भावांनो, एकदम सिस्टमॅटिक अशा लाईट्स. इथे कॅमेरे देखील लावलेले आहेत, तर तुम्ही ते काही चुकीचं काही करू शकत नाही. एकदम छोटे छोटे रूम आहेत त्यांच्या, ज्या जुन्या काळातल्या रूम आहेत. तर हे तळघरात अशा सिस्टमॅटिक पद्धतीने इकडे I think काहीतरी आहे. इकडे वरती जाण्याचा एक मार्ग आहे, इकडे एक जाऊन बघूया. ओके, आणि इकडे असं उजेड आलेला आहे. आणि या उजेडात आल्यानंतर भावांनो पाहू शकता इथं असं बांधकाम पण केलेलं आहे आता. तर भावांनो अशा प्रकारे हा वाडा आहे. वाड्यात जेवढं शूट करता येईल तेवढं कमी आहे आणि मला सायकलिंग पण करायची आहे, त्यामुळे माझ्याकडे टायमिंग पण कमी आहे. पण काय करणार, शेवटी जेवढं मला दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पाहू शकता राजमाता जिजाऊ मासाहेब यांचा राजवाडा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मामाचं गाव किंवा त्यांच्या मामाचा वाडा बोलू शकता तुम्ही. खतरनाक वाला आहे भावांनो. तुम्हाला अवश्य भेट द्यायची असेल तर बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा असं काहीतरी, म्हणजे सिंदखेड राजा असा तालुका आहे, तालुक्यामध्ये आहे जिजाऊ माता यांचं राजमहल. हे भावांनो तुम्ही पाहू शकता हा आहे दरबारी महल. इथे दरबार भरायचा त्यांचा दरबार, विचार करा इथे दरबार असायचा यांचा. अशा या ठिकाणी मध्यभागी ते बसत असतील बहुतेक त्या काळी. आणि इथे म्हणजे गावकरी वगैरे किंवा प्रधानमंत्री ते इथे बसत असतील, असं काहीतरी असेल सिस्टमॅटिक. तर अजूनही त्या काळातली लाकडं आहेत बघा, त्याचे स्तंभ असे एकदम भारी आहे. सिंदखेड राजा, सिंदखेडचा राजा होता, म्हणजे जिजा साहेब माता यांचे जे वडील होते ते I think Sindkhed राजा असं बोललं जायचं आहे. तर आज मग मी दाखवतो, पाहू शकता खूप जुन्या काळातले भावांनो. या रुमांमध्ये काहीतरी असेल किंवा ते लॉक लावलेत, कारण की हा राजदरबार आहे ना त्यांचा. आणि इथे पण लॉक लावलेलं आहे, पाहू शकता. अशा कोरीव नक्षीकाम, त्या काळातली सागाची लाकडे आहे, विचार करा पूर्वजांची किती वर्षापूर्वीची आहे. पाहू शकता बघा, खतरनाक आहे ना.
आणि समोर समोर जे दिसतं ना इथे, हे इथे मला वाटतं काहीतरी असेल, प्रधानमंत्री वगैरे बसत असतील इथे, तर त्यांचा न्यायनिवाडा काहीतरी ह्या गोष्टी होत असतील, है ना, असंच काहीतरी असेल. पण सांगायचं एवढंच की भावांनो, तर तुम्ही कधी आले सिंदखेड या तालुक्यात तर अवश्य भेट द्या राजवाड्याला. हा राजवाडा आहे राजमाता जिजाऊ आईसाहेब यांचा. इकडे पण आहे थोडंफार भरपूर काही, पण एवढं म्हणजे दाखवण्यासारखं नाही आहे. पण इथला मेन मेन पॉईंट हाच आहे, तो राजवाडा आणि दुसरी गोष्ट ते तळघर आणि थोडंसं वरचा प्लेस आणि फ्रंट साईडने येण्याचं जे मार्ग आहेत ते बघण्यासारखे आहेत. तर अवश्य तुम्ही इथे भेट द्या आणि आपला व्हिडिओ कसा वाटतो तेही नक्की सांगा, कारण की मी सायकल यात्रा जुन्नर ते प्रयागराज करत आहे आणि त्या दरम्यान मी हा राजा म्हणजे सिंदखेडचा राजा या तालुक्यात आलो होतो. तर या तालुक्यात आल्यामुळे म्हटलं जाता जाता मी स्वतः शिवभूमीतला आहे जुन्नर या ठिकाणी आणि आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान जिथे झालं, तर तिथला व्यक्ती जर माँसाहेब जिजाऊ यांच्या ठिकाणावरून जात असेल, त्यांच्या माहेर घरातून जात असेल, तर अवश्य भेट द्यायला काय हरकत आहे. म्हणून मी माझं मन केलं, म्हणून मी आलो राजाचा जो म्हणजे त्यांचं माहेर आहे ते बघण्यासाठी. तर अतिशय भारी आहे भावांनो, अवश्य भेट द्या आणि आपला व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. तर बघूया, तर पुढे मी नवीन नवीन ब्लॉग बनवेल. भावांनो, आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब देखील करा आणि इंस्टाग्रामला फॉलो पण करा, इंडियन ट्रॅव्हल बॉय. ओके, हर हर महादेव शिवशंभो.